नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
आज देशभक्त रत्नापाण्णा कुंभार असते तर? तारदाळमधील शेतकऱ्यांची आर्त हाक. जिल्ह्याचे भाग्यविधाते व सहकार क्रांतीच्या जडणघडणीत महत्त्वाचे योगदान देणारे देशभक्त रत्नापाण्णा कुंभार यांनी नेहमीच शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले होते. त्यामुळेच देशभक्त रत्नापाण्णा कुंभार व तारदाळ गावातील ग्रामस्थांचे संबंध दृढ झाले होते. तर शेतकऱ्यांचा विश्वासही अण्णांच्या प्रत्येक कार्यावर, कर्तृत्वावर व निर्णयावर असल्याने पंचगंगा कारखान्याला आमच्या गावातील ऊस पाठवायचा व या कारखान्याचे भवितव्य उज्ज्वल करायचे हा जणू विडाच तारदाळमधील शेतकऱ्यांनी त्यावेळी घेतला होता. कालांतराने काळ बदलत गेला आणि पंचगंगा कारखाना रेणुका शुगर्सकडे गेला. एका चांगल्या कंपनीकडे हा कारखाना गेल्यानंतर याला ऊर्जितावस्था व प्राप्त होऊन कारखाना कर्जमुक्तीकडे गेला. पण दुसरीकडे तारदाळमधील ऊसकरी शेतकऱ्यांची अवस्था मात्र बिकट झाली. मार्च महिना उजाडला तरी 100 एकरच्या वर अजूनही ऊसाची उचल झाली नाही. त्यामुळे शेतकरी वर्ग अत्यंत चिंताग्रस्त बनला असून शेतकऱ्यांच्या तोंडून एकच वाक्य ऐकायला मिळत आहे आणि ते म्हणजे आज रत्नापाण्णा असते तर. तारदाळसह परिसरात ऊस तोडणीसाठी पंचगंगा कारखान्याने तोकडी व्यवस्था केल्याने वेळेत ऊस कारखान्याकडे जात नाही. परिणामी शेतकऱ्यांचे प्रचंड आर्थिक नुकसान होत आहे. या गंभीर बाबीकडे नेते मंडळींना बघण्यास वेळ नसल्याने शेतकऱ्यांमधून संताप व्यक्त होत आहे. तर लवकर ऊस जावा यासाठी शेतकरी वर्ग धडपडत असून याची दखल मात्र कोणीही घेत नाही, ही दुर्दैवी बाब म्हणावी लागेल. यामध्ये पंचगंगा साखर कारखान्याकडे असणारी ऊसाची नोंद व ऊस तोडणीसाठी असणारी यंत्रणा यामध्ये तफावत दिसून येत असल्याने याचा जास्त फटका तारदाळमधील शेतकऱ्यांना बसत आहे. योग्य प्रशासन व कामात सुनियोजितता असल्यामुळे रेणुका शुगर्सचे कार्य कौतुकास्पद असले तरी रेणुका शुगर्सच्या पदाधिकाऱ्यांनी योग्य नियोजन लावल्यास ऊसाची उचल वेळेत होण्यास मदत होईल. तसेच अण्णांनी दाखवलेला तारदाळकरांबद्दल विश्वास व शेतकऱ्यांनी जपलेली विश्वासार्हता मजबूत होण्यास मदत होईल यात शंका नाही.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.